आमदार आनंद तिडके.
तसेच माझ्या मतदारसंघातील नांदेड शहरामध्ये 1922ला नांदेड कारागृहाची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. त्यामध्ये 214 कैदी या ठिकाणी राहू शकतील एवढीच त्याची क्षमता या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आज घडीला त्या ठिकाणी 613 कैदी राहत आहेत. याकरता कैद्यांची कुठलीही सोयीसुविधा या ठिकाणी होत नाही आहे अध्यक्ष महोदय. म्हणून त्या ठिकाणी नांदेड जिल्हा नवीन प्रस्तावित कारागृहासाठी मौजे आसदवन, तालुका जिल्हा नांदेड येथील गट क्रमांक 224 मधील 8.39 आर जमिनीची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष महोदय, महसूल व वन विभागाला आदेशित करावे अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. दुसरा विषय असा आहे, माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनची व्याप्ती फार मोठी असल्यामुळे त्या ठिकाणी मला एक त्या ठिकाणी पोलीस स्टेशन वेगळं करून त्या ठिकाणी देण्यात यावं अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय अध्यक्ष महोदय. गृह विभागातील प्रश्नावरती पुरवणी मागणीवरती बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.